नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता हे पहा, इथं आपण काय केलेलं आहे, उन्हाळ कांदे पेरलेले आणि त्याला रेन पाईप केलेले. हे पहा, हा रेन पाईप आहे. आता हा 40 mm रेन पाईप आहे. एक 32 mm येतो, एक 40 mm येतो. हा 40 mm आहे. याची कमीत कमी क्षमता जी आहे ती 20 फुटापर्यंत आहे. 20 फूट रान भिजतं एका लाईनमध्ये. एक लाईन जर तुम्ही टाकली 10 फूट इकडं 10 फूट तिकडं असं भिजतं ते, 20 फूट भिजतं रान. बघा आता कांदे पण एकदम मस्त आलेले, पेरलेले कांदे. लाल कांदा आहे हा, लाल कांदा पेरून केलेला आहे आणि मस्त आला एकदम. जास्त दाट नाही आहे, पातळ पण नाही आहे. आणि ड्रीप केल्यामुळं बघा पूर्ण असं बी जे आहे ते उतरून पडलेलं आहे. आणि रेन पाईप म्हणजे एकदम पावसासारखं पाणी याचं पडत असतं. हे बघा पूर्ण प्लॉटमध्ये केलेलं आहे. हे अशी फिटिंग राहते याची. तिथं 2 इंची पाईप वापरलेला आहे, पण शक्यतो 2.5 इंची जर पाईप वापरला ना तर एकदम चांगलं राहतं. आणि हे जे कॉक आहे, आता इथे यांनी थोडंसं आहे ना गडबड केलेली आहे याच्यामध्ये. हा कॉक एकदम समोर समोर न घेता हा कॉक मागं पुढं पाहिजे थोडासा. हा थोडा इकडं पाहिजे होता या साईडला आणि हा पुढं पाहिजे होता. हा एकदम समोर समोर आला, त्यामुळं पाणी जायला थोडासा प्रॉब्लेम येतो याच्यातून. ते असं नाही करायचं, कॉक पाठीमागं करायचे, मागं पुढं करायचे, समोर समोर नाही घ्यायचे. त्याच्यामुळे पाण्याचा दाब चांगला चालतो आणि पाणी चांगलं व्यवस्थित वरती उडतं. आणि 2.5 इंची पाईप वापरायची शक्यतो याला, 2 इंची पाईप नाही वापरायची. 2 इंची पाईपामध्ये ना पाणी जास्त नाही बसत. जास्त इथं कॉक केलेला आहे, इथून इकडं गडी पाईप टाकलेला आहे. आणि इथं शेजारी भेंडी पण आहे, भेंडी पण चांगली उतरलेली आहे. भेंडी ड्रीपवरती गेलेली आहे. शक्यतो ड्रीपवर तुम्ही जेवढं भाजीपाला असेल किंवा भेंडी टॅमॅटो हे जर केला ना एकदम रिझल्ट चांगला भेटतो त्याचा. पाणी कमी लागतं तुम्हाला, लिक्विड सगळं ड्रीपमधून देता येतं. त्याच्यासाठी ड्रीप हे अतिमहत्त्वाचं आहे आणि काम जास्त कमी होतं ड्रीप असल्यामुळं. अशी मस्त भेंडी आहे. तर आता तुम्हाला जर समजा रोप उळं टाकायचं असेल ना तर रेन पाईपवरच टाका तुम्ही. हे बघा आता तुमच्यासमोर हा व्हिडिओ आहे, तर कसं मस्त असं कांदे आलेले आहे.
दिवाळीपर्यंत एकदम हा प्लॉट तयार होईल. आता सध्या भाव नाही आहे, पण दिवाळीपर्यंत चांगले भाव राहते, कारण त्यावेळेस काय होतं, उन्हाळा कांदा हा संपत आलेला राहतो. कारण आता वातावरण खराब बी जास्त, त्याच्यामुळं उन्हाळा कांदा जो आहे ना जास्त खराब होतो आहे. त्याच्यामुळं मग काय होतं, लाल कांद्याचे पैसे चांगले होऊन जात आहे. आता हा कांदा नेमका दिवाळी झाल्यानंतर बरोबर काढायला येतो, त्यावेळेस रेट चांगले राहते कांद्याला आणि चांगले पैसे पण होऊन जाते. ते भेंडी बा पाठीमागं, भेंडीला पण आता सध्या भाव चांगले आहेत, भेंडीचे पण पैसे चांगले राहते होत आहे. आणि भेंडी कशी जास्त वेळ चालते, समजा 15-20 दिवस महिनाभर जर समजा भाव कमी जास्त असले तर नंतरच्या लॉट जो राहतो त्याच्यामध्ये चांगले पैसे होऊन जाते. भेंडी इथं कांदे पेरलेले, इथं पालक केलेला आहे. कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न कसं घ्यायचं हीच एक आयडिया आहे आणि त्यांनी तसंच केलं आहे. कमी जागेत थोडं थोडं सगळ्या भाजीपाला केलेला आहे, त्याच्यामुळं कुठल्या पण एका भाजीपाल्याला जरी पैसे भाव सापडला तर पैसे चांगले होऊन जाते. बाजरी बघताय ना मित्रांनो, हा एक नंबर बाजरी, पूर्ण एक सारखी बाजरी बसलेली. मुरमट जमीन आहे थोडीशी आणि पाणी पाऊस इकडं चांगला असल्यामुळं ना बाजरी एक नंबर आली. मस्त अशी बाजरी आणि बाजरीला भाव पण भरपूर आहे आणि बाजरीचं उत्पन्न कमी असल्यामुळं बाजरीला भाव चांगले राहते आता. चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.